शहादा येथील शारदा कन्या विद्यालय या ठिकाणी इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेची तयारी संपन्न. शहादा येथील सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ विद्यावाडी धुळे संचलित शारदा कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी इयत्ता 10वीच्या बोर्डाची परीक्षेची तयारी यशस्वीपणे संपन्न झालेली असून विद्यार्थी अतिउत्साहाने बोर्डाच्या परीक्षेमध्ये सहभाग नोंदवत आहेत. महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रात कॉपीमुक्त शिक्षण उपक्रमाला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रात तसेच संपूर्ण परिसरात या निर्णयाचे सर्व विद्यार्थी, पालक व शालेय संस्था यांच्याकडून स्वागत केले जात आहे. शारदा कन्या विद्यालय या ठिकाणी सुद्धा शिक्षक व पालकवर्ग तसेच संचालक मंडळ यांनी शासनाच्या या निर्णयाचे स्वागत करत आपल्या केंद्रात होणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेसाठी अगदी व्यवस्थितपणे काटेकोर पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे. संपूर्ण परीक्षेची पूर्ण तयारी झालेली आहे. शाळेचे संचालक भैयासाहेब जाधव, बिल्डिंग कंडक्टर जे. एम. पाटील, परीक्षा केंद्राचे चीफ कंडक्टर सय्यद मॅडम, शाळेतील सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्वांचे या कॉपीमुक्त अभियानांतर्गत होणाऱ्या तयारीसाठी अनमोल योगदान लाभलेले आहे. पोलीस प्रशासनाची सुद्धा तयारी व्यवस्थितपणे झालेली असून त्यांचे अनमोल योगदान व सहकार्य सदर परीक्षेसाठी लाभत आहे. झुंजार क्रांती न्यूजसाठी संजय गुरव, शहादा.
शारदा कन्या विद्यालय या ठिकाणी जी बोर्डाची परीक्षा होणार आहे, त्याचे बिल्डिंग कंडक्टर जे. एम. पटेल सर आपल्या समोर या शाळेची जी तयारी झालेली आहे बोर्डाच्या परीक्षेसाठी, त्याबद्दल दोन शब्द सांगतील.
नमस्कार, मी बिल्डिंग कंडक्टर जिजाबराव माणिक पाटील. तर इथं 10वीचं जे बोर्डाचं सेंटर आहे, शासनाने जे आम्हाला 4-5 दिवसापासून किंवा शासनाने जे कॉपी मुक्त अभियान राबवलेलं आहे, तर त्या संदर्भात आम्ही सगळं शासनाचं तर अभिनंदन करतो, कारण जेणेकरून विद्यार्थ्यांना या ठिकाणी, हुशार विद्यार्थ्यांना या ठिकाणी दाद मिळेल. त्यातल्या त्यात आमच्या या परिसरात आमचे जे संस्था सचिव आहेत माननीय भैयासाहेब संजयजी जाधव यांचा हा दृष्टिकोन गेल्या 10-15 वर्षापासून सुरू आहे. आमच्या परिसरामध्ये कॉपीमुक्त अभियान परीक्षाच आम्ही घेतो, परंतु आता शासनाचा तो निर्णय आला, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारची दहशत नाही, ते एकदम आनंदमय वातावरणामध्ये परीक्षा लिहित आहेत. आता एवढं हे शासनाने प्रत्येक रूममध्ये कॅमेरा लावलेला आहे, तर याच्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना, जे हुशार विद्यार्थी, तर यांना खरोखर दाद मिळेल. तर म्हणून शासनाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तर अशाच पद्धतीनं विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारची भीती नाही. आम्ही त्यांच्या मनामधनं भीती काढलेली, तर सगळे आनंदित आहेत.
विद्यालय ते दहावीच्या परीक्षा होत आहेत, तर केंद्र संचालक सर सय्यद मॅडम यांच्याशी आपण दोन शब्द बोलूया. मॅडम.
मी शारदा कन्या विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शाळेची मुख्याध्यापिका तसेच SSC centre Shahada 2251 केंद्र संचालक आहे आणि आमची यावर्षी सुद्धा खूप तयारी झालेली आहे. बिल्डिंग सुसज्ज अशी तयार आहे. सीट क्रमांक टाकले गेलेले आहेत आमचे आणि वर्गामध्ये एक नवीन अभियान शासनाने राबवलेलं आहे. तर पर्यवेक्षकांचेच मोबाईल वर्गामध्ये लावले जाणार आहे आणि परीक्षा ही अतिशय शांततेच्या वातावरणात, चांगल्या वातावरणात आणि कॉपीमुक्त होणार आहे. आणि नेहमीच आमच्या ह्या प्रिमायसेसमध्ये आमच्या ह्या परीक्षा अतिशय शांततेच्या वातावरणात, सुव्यवस्थित वातावरणात आणि कॉपीमुक्त अशा वातावरणात घेतल्या जातात.
अशा प्रकारे शारदा कन्या विद्यालय येथे बोर्डाच्या येणाऱ्या परीक्षेची संपूर्णपणे तयारी व्यवस्थितपणे पार पडलेली आहे आणि या तयारीमध्ये, या नियोजनामध्ये या शाळेचे मुख्याध्यापक, या शाळेचे शिक्षकवृंद तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल योगदान लाभलेले आहे. शाळेचे संचालक श्रीमान भैयासाहेब जाधव यांचे सुद्धा अनमोल सहकार्य सर्व स्टाफ मेंबर्सला लाभलेले आहे. मी संजय गुरव, ZUNJAR KRANTI, Shahada.